स्वामींच्या कृपेने या तीन राशींना मिळणार चिक्कार पैसा. वाईट दिवस संपले, आता स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने या तीन राशींना मिळणार चिक्कार पैसा. तर कोणत्याही त्या राशी वेळ न घालवता जाणून घेऊया. तर पहिली राशी आहे मेष राशी. प्रकृतीच्या तक्रारीकडे लक्ष ठेवावे लागेल. नियोजन पद्धतीने प्रगती करता येईल. कोणत्याही कामाचा दबाव न घेता ते काम तुम्ही हस्त खेळत पार पाडाल. सभोवतालची परिस्थिती खूप आशादायक वाटेल, पण प्रत्यक्षात मात्र तुमची दगदग धावपळ कमी होणार आहे. आता तुम्हाला करिअर, नोकरी, व्यवसाय अथवा व्यक्तिगत जीवनात बरेच वेगवेगळे अनुभव येण्याची शक्यता आहे. तुम्ही कोणतीही महत्त्वाकांक्षा न बाळगता जर तुमचे काम मर्यादित राहून केले तर त्याचा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. वृषभ राशी कौशल्याला बराच वाव मिळेल. तुमचा भाव वाढेल. कलाकार खेळाडू व्यक्तींचा उदो उदो होईल. नोकरीत इतरांना मिळणारी एखादी विशेष सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. कामानिमित्त परदेशात फेरफटका करण्याची संधी मिळेल. व्यापार धंद्यात अपेक्षित व्यक्तींकडून तुमच्या विचारांना आणि योजनांना साथ मिळण्याने कामाचा वेग अपेक्षेपेक्षा जास्त वाढेल. पैशांची आवक सुधारल्यामुळे बाजारातील प्रतिष्ठा गुंतवण्यासाठी विशेष प्रयत्न कराल. एकंदरीत आर्थिक बाजू बळकट राहील. मिथुन राशी नोकरीमध्ये आवडत्या कामात यश मिळेल. विवाहाच्या प्रत्यक्षात संदिग्ध असेल तर ती दूर होईल. चालत्या गाडीला खीळ बसल्यासारखे झाली असेल तर पुन्हा एकदा ती नव्याने गाडी वेग धरेल आणि आपले ग्रहमान सुधारेल. परिस्थिती अनुकूल राहील. सभोवतालच्या व्यक्तींचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुधारत असल्याचा अनुभव येईल. व्यवसाय धंद्यातील नवे पेज आकार घेतील. जनसंपर्क आणि प्रसिद्धी माध्यमाच्या मुबलक वापर करून उलाढाल वाढवू शकाल. तर हा मंगळवार तुमच्यासाठी खूप प्रभावशाली असणार आहे. सोबतच सर्वच राशींसाठी एक चांगला दिवस असणार आहे. मिथुन राशी नोकरीमध्ये आवडत्या कामात यश मिळेल. विवाहाच्या प्रत्यक्षात संदिग्ध असेल तर ती दूर होईल. चालत्या गाडीला खीळ बसल्यासारखे झाली असेल तर पुन्हा एकदा ती नव्याने गाडी वेग धरेल आणि आपले ग्रहमान सुधारेल. परिस्थिती अनुकूल राहील. सभोवतालच्या व्यक्तींचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुधारत असल्याचा अनुभव येईल. व्यवसाय धंद्यातील नवे पेज आकार घेतील. जनसंपर्क आणि प्रसिद्धी माध्यमाच्या मुबलक वापर करून उलाढाल वाढवू शकाल. तर हा मंगळवार तुमच्यासाठी खूप प्रभावशाली असणार आहे. सोबतच सर्वच राशींसाठी एक चांगला दिवस असणार आहे.